प्रमाणे या अधिवेशन विरोधी पक्षांनी ज्या गोष्टी लावून धरल्या म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती यांना बांधावर जावं लागलं. शेतकऱ्यांच्या बाबतीत ज्या घोषणा एका ठिकाणी झाल्या त्या केवळ. तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या विदर्भामध्ये अधिवेशन होतंय त्या विदर्भावरती चर्चा व्हावी म्हणून विरोधी पक्षाने आग्रह धरला. परंतु आज आपण बघितलं असेल की ऑर्डर ऑफ the day मध्ये.
पत्रकार बांधवांचं प्रिंट असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, या सर्वांचं आभार मानत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा विरोधी पक्ष आपला सहभाग राहिला. हे अधिवेशन आज संपतंय, विधानसभेचं चालू आहे, परिषदेचं संपलेलं आहे. नागपूर करारानुसार हे अधिवेशन होत असताना निव्वळ घोषणा चौदा ते एकोणावीस विदर्भाचाच मुख्यमंत्री या महाराष्ट्रात असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना आणि घोषणा, बाकी त्याच्यातून सार कुठेही या अधिवेशनातून निघालेलं नाही. दाऊद इब्राहिमच्या नातेवाईकाच्या लग्नात पहिल्या दिवशी नवाब मलिक हे सत्ताधारी बाकावर बसले होते आणि त्वरित दोन तासात मी ही भूमिका मांडल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी अजितदादांना पत्र लिहिलं होतं की देश महत्वाचा, मग देश महत्वाचा असताना जे इब्राहिमच्या नातेवाईकाच्या लग्नात भारतीय जनता पार्टीचे नेते गेले त्याच्याविषयी कोणती भूमिका घेतली नाही. याचाच अर्थ भारतीय जनता पार्टी खोटा आव दहशतवादाचा, देशभक्तीचा आणत असून दुसऱ्यांनी केलेला तो देशद्रोह आणि स्वतःनी केलेली ती देशभक्ती अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी बिंबवण्याचा, मला असं वाटतं अतिशय विदर्भाच्या दृष्टीनं या सरकारने विदर्भाच्या जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलंय. अतिशय वांझोट्या पद्धतीच्या घोषणा या सरकारने केलेल्या आहेत. परंतु आम्ही विरोधी पक्ष म्हणून रस्त्यावर आंदोलनं केली, अनेक लक्षवेधी मांडल्या, अनेक प्रश्न मांडले, वेगवेगळे आयुध वापरले, दोनशे एकोणनव्वद वापरलं, त्र्याण्णव वापरलं, स्थगन वापरलं, सत्त्याण्णव वापरलं. काही प्रमाणात सभापतींनी सुद्धा एकांगी बाजू घेण्याची भूमिका घेतली होती. परंतु ज्यावेळेस आम्ही या भूमिकेच्या विरुद्ध आवाज उठवला मात्र त्यावेळेस या राज्याच्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांना मध्यस्थी करावी लागली होती. आणि म्हणून हे अधिवेशन संपत असताना मी एवढंच सांगेल की मंत्र्याचा भ्रष्टाचार सुद्धा आज मांडला, मग अब्दुल सत्तारांचा मांडला, आरोग्य विभागाचा मांडला, महसूल विभागाचा मांडला.
दुसरं अशी भरकटलेली स्थिती सरकार म्हणून सरकारने केली आणि त्यातून विरोधकांना कमीत कमी चर्चा करायला वेळ मिळेल अशा प्लॅनिंग केलं. बहुमत होतं, स्वाभाविक आहे. दुष्काळ, अवकाळी पाऊस, पीक हमी भाव, शेतकरी आत्महत्या या संदर्भात उत्तर दिलं नाही हे विशेष नमूद करावं लागेल. पहिल्या दिवशी स्थगन प्रस्ताव नाकारला, आम्ही सभात्याग केला. शासकीय आयुधा, संसदीय आयुधामार्फत अल्पकालीन मध्ये आम्ही ज्यावेळेस मागणी केली, आपत्कालीन प्रस्ताव त्यावेळेस आणला. या प्रस्तावावर एकत्र चर्चा आम्हाला सुरू करावी लागली, चर्चा सुरू झाली तर नाईलाज होता, कारण त्यांनी ती त्या पद्धतीनं खरं म्हणजे असं कधी होत नव्हतं, पण या अधिवेशनामध्ये त्यांनी या विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी पूर्णतः आपली शक्ती पणाला लावली असं मला म्हणता येईल. विरोधकांना विधेयकावर बोलण्याची पुरेपूर खरी तर संधी होती, पण आम्ही ज्यावेळेस पक्षाचे आमचे काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब आणि आमचे उपनेते सन्माननीय अमीनभाई पटेल साहेब आणि सुरुवातीपासूनच आम्ही अधिवेशनाचा कालावधी वाढवा ही सातत्याची मागणी होती, पण बहुमत होऊ शकली नाही. खरं तर या अधिवेशनामध्ये राज्याचे आणि युवकांची फसवणूक केल्यामुळे अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आम्ही चहापानावर बहिष्कार टाकला आहे, सर्व आपल्याला माहीत आहे. खरं तर अधिवेशनाचे कामकाज प्रत्यक्ष दहा दिवसच चालले, पण आमची भूमिका होती की किमान तीन आठवडे हे अधिवेशन चालावं, पण सरकारला सोमवारपासून सुरू करू शकले असते, पण त्यांना एकूणच सदस्यांची अनुपस्थिती जितकी अधिक राहील तेवढा त्याचा फायदा आपल्याला होईल ही भूमिका ठेवून त्यांनी या पद्धतीनं काम केलं असं माझा स्पष्ट आरोप आहे. विधानमंडळाच्या कामकाजाबद्दल आम्ही आक्षेप घेतले, ते सगळ्यांनी पाहिलं आहे, महाराष्ट्राने पाहिलं आहे. सरकारनं या सगळ्या प्रकरणामध्ये उत्तर देण्याचं वारंवार टाकलं, कुठलंही उत्तर मंत्र्यांचं पॉझिटिव्ह नव्हतं. कसं तरी थातूर मातूर वेळ काढून न्यायचा हा सगळा सरकारचा यामागचा ही सगळी परिस्थिती या अधिवेशनात जरी आली तरी विरोधक म्हणून आम्ही सरकारला दोनशे त्र्याण्णव वर चर्चा करायला भाग पाडलं. त्याचं उत्तर घटना घडल्यात, लॉ अँड सिच्युएशनचा प्रश्न निर्माण झाला, या संपूर्णमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाले, पोलिसांनी कारवाई केली, अनेक ठिकाणी मोठ्या दंगली झाल्या. मग बीडचं प्रकरण जे आहे त्यावर कुठली ठोस कारवाई नाही. त्या अंतरवलीच्या प्रकरणामधल्या लाठी मार झाला आणि निरपराध लोकांना त्या ठिकाणी जखमी केलं गेलं, त्यावर कुठली कारवाई नाही. ओबीसीच्या विषयावर आम्ही सभागृहात प्रश्न उपस्थित केले, त्याच्यावर कुठल्याही उत्तर ठोस सरकारने दिलं नाही. एकूणच राज्यातील जनतेची बोळवण करण्याचं काम आणि केवळ फाडाफोडीच्या राजकारणावर आणि तीन राज्यामध्ये सत्ता आल्यामुळे हे सरकार मस्तीमध्ये आणि गुरमीमध्ये वागत होतं. हमारा अभी कोण क्या कर सकता है अशा आविर्भावात या सरकारने हे अधिवेशन रेटून नेलं. विरोधक म्हणून संख्येने जरी कमी असलो तरी सरकारला मात्र अनेक निर्णय घेताना आम्ही आमचा आमच्या आयुधाचा वापर करून त्यांना भाग पाडलं, हेही तेवढंच खरं आहे. त्यातून अनेक प्रश्नाला जरी काही प्रश्नाला न्याय मिळाला तरी अनेक प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत आणि ही परिस्थिती सरकारवर आम्ही आणली, यातून काही लपून राहिलं नाही. मला वाटतं की इथे सुनील जे आहेत ते काही महाराष्ट्रातील जनतेसाठी सरकारच्या उणीवा, सरकारच्याकडून जे प्रश्न सुटले नाही त्यावर प्रकाश टाकण्यासाठी, त्याला न्याय देण्यासाठी अधिवेशन विरोधी पक्षांना अत्यंत महत्त्वाचं असतं. सरकारला कायदे, कायद्यातली दुरुस्ती हे जरी महत्त्वाचं असलं तरी अठरा कोटी महाराष्ट्रातील जनतेसाठी, बारा कोटी चौदा कोटी जनतेच्या हिताचे प्रश्न सुटावे, त्यावर चर्चा व्हावी, ती व्यापकता असावी अशी होती. परंतु बिलं मात्र ती चर्चा न करता पास केली. कसिनो, जीएसटी सारखी आणि विद्यापीठ कायद्यासारखी महत्त्वाची बिलं जी महाराष्ट्र सरकारने आमच्या रेट्यामुळे काढला, आमच्या टीकेमुळे सीएम डीसीएम बांधावर गेले हे लपून राहिलं नाही. फक्त एक तो एक फोटो सेशनसाठीच गेले, जावं लागलं. जे एवढा संकट येऊन गेले नव्हते, पण अधिवेशनातून आल्या अधिवेशनात आल्यानंतर बांधावर जाऊन आपला फोटो सेशन करून यावं लागलं. आम्हाला जनतेच्या समस्येवर ठोस उत्तर मिळत नाही.